त्या पेलेल्या अवस्थेत गाडी अंधधुंद रोडला इकडे तिकडे जाते, अपघात होतो. अपघात झाल्यानंतर कोणाच तरी लेकी दो होते, पोटातलं बाळ पोरकं होतं. तुम्ही भरपूर रडलात. मॅसेज एकच, आपली बहीण दुसरीकडे, दुसऱ्याची बहीण आपल्याकडं, निर्व्यसनी आणि त्यांचे संसार सुखाचे करा. आई वडील हाडाच्या काळात रक्ताचं पाणी करतात, मुला मुलीला आमच्या कॉलेजला ऍडमिशन घेऊन देतात, ऐपत नसताना सुद्धा पैसा पुरवतात. मुलगा मुलगी जिंदगीला अर्ध्या घंट्याचं पिक्चर 3 घंट्याची मालिका समजते आणि आई बापाला न विचारता मुलगा मुलगी निघून जाते. शेवटी पश्चातापाच्या अपेक्षा काही हाती लागत नाही. आता हत्याकांड गाजतंय, ऐक नाही? त्या मुलीला तो नराधम अगोदर प्रेमाच्या जाळ्यात अडकवलं आणि त्या मुलीचे 36 तुकडे केले, बरोबर? मुलीनं सुद्धा समजायला पाहिजे कोणा मागे जावं. जगाच्या पाठीवर फक्त आई आणि बाप हे मुलाचं आणि मुलीचं कधीच वाईट विचार करत नाही. मुलांना आणि मुलीनं आई बापाच्या परवानगीनंच लग्न करावं तर तो शेवट व्यवस्थित होतो. म्हणून 30-35 मिनिटं सुरुवातीपासून तुम्ही रडताय, आतापर्यंत रडताय. भगवंताने ही स्टोरी मला देणगीच्या स्वरूपात दिलेली आहे. मी सुरुवातीपासून सांगतो, हा प्रयोग कार्यक्रमातून मी करायला लागलो, पण ज्याच्यामुळे करायला लागलो तो वसुदेव तीनच कडवे म्हणून गेला होता. त्या 3 कडव्याने आमच्या गल्लीतल्या बायांचे डोळे भरून आले. त्याच्यानंतर मी याच्यावर स्टोरी बनायला सुरुवात केली. खंडेरायाने एक एक शब्द सुचवला. 30-35 मिनिटं तुमच्यासारख्या माता माऊल्या नॉनस्टॉप रडत असतात, म्हणून देवाने दिलेली देणगी. आमचं युट्यूबला चॅनल आहे, नांगरे पाटील जागरण सर्च केलं, आमचे 2-1 हजार व्हिडिओ आहे. आणि हे जर ओरिजिनल स्टोरी सह तुम्हाला गाणं ऐकावं वाटलं, एखाद्या दाखवावं वाटलं, नांगरे पाटील चिमणीचं गाणं स्टोरी सर्च करायचं, 20-25 मिनिटाच्या आत येतं ते अर्धवट आणि 30-35 मिनिटाच्या पुढे येतं ते पूर्ण. नक्कीच तुम्ही सबस्क्राईब केल्याशिवाय राहणार नाही. लेकीच्या जातीचं पोरीच्या जातीचं खरं काही नाही, ऐकून घे ना माझे लेकीवाली आई,
ऐकून घेना माझे लेकीवाली आई, ऐकून घेना माझे लेकीवाली आई.
पोरीच्या जातीचं खरं काही नाही, ऐकून घे ग लेकीवाली आई.
ऐकून घे ग माझे लेकीवाली आई, ऐकून घे ग माझे लेकीवाली आई.
जात पाखरा परी.
कशी मारली भरारी.